संत शंकर महाराज कृषी महाविद्यालय येथे दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्लेसमेंट सेलच्या अंतर्गत सारथी एज्युकेशन संभाजीनगर येथील श्री सिद्धेश्वर कोंघे, माजी सहाय्यक व्यवस्थापक, बँक ऑफ इंडिया व सारथी एज्युकेशनचे संचालक याचे कृषी क्षेत्रातील विद्यार्थ्यांसाठी असलेल्या वेगवेगळ्या नोकरीच्या संधी याबद्दल मार्गदर्शन हेतू म्हणून कार्यक्रम घेण्यात आला. या एक दिवसीय कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना बी एस सी ॲग्रीनंतर कोणकोणत्या संधी आहे व त्यापैकी आपण कोणकोणत्या क्षेत्रामध्ये पात्र आहोत याबद्दल मार्गदर्शन करण्यात आले. सोबतच बँकिंग क्षेत्रातील वेगवेगळ्या संधीबद्दल मार्गदर्शन केले. या दरम्यान स्पर्धा परीक्षेसाठी आवश्यक विषय यामध्ये मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, बौद्धिक चाचणी व अंकगणित या विषयातील महत्त्वाचे अंग याबद्दल माहिती समजावून देण्यात आली. यावेळेस तृतीय व चतुर्थ वर्षातील मुलं व मुली उपस्थित होते. यासोबतच प्राचार्य उमेश तलमले, प्लेसमेंट समितीचे अध्यक्ष अनिल चव्हाण, आकाश सुने, सौरभ इंगोले, परीक्षित राऊत, मनीषा लांडे, दीपिका निंबाळकर, रेश्मा भेंडे व योगेश मुंडे व इतर कर्मचारी श्री संत शंकर महाराज कृषी महाविद्यालय पिंपळखुटा येथे उपस्थित होते.